Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Wagging. वॅगिंगचा मराठीत अर्थ एक बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे किंवा वरून खाली सारखे हलवणे किंवा डोलणे होत आहे. वॅगिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The dog was biting, growling and wagging its tail. दुसरा वाक्य आहे, A dog reacts to kindness by wagging its tail. तिसरा वाक्य आहे, You naughty girl, Mom said, wagging her finger at me. चौथा वाक्य आहे, Her divorce will certainly set tongues wagging.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.